तुझ्यासाठी काय आणलंय मी? नाही, चेन अजून काय आणलं? तुला कोण आवडतं जास्त? कोण आवडतं?
लागतो का तू? हम्म? छान आहे ना?
माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, बहिणी, आजी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे रूपाली vlog. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्य दे जाऊ हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. देवाला चंदन, देवाला वंदन, बहीण भावाच्या प्रेमाचा सण rakshabandhan. भावा बहिणीच्या पवित्र सणाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं.
घेतात त्या देवांना हे करायला.
सगळं पॅक केलं ना दादा याच्यामध्ये, देवाच्या वगैरे पण केल्या ना?
केवढ्याला आहे? काय आहे ते?
नको, ते काय कामाचं नाही.
हं? कोणतं घ्यायचं?
छान आहे का रे? घरी खाल्लं नाही मावशी, घरी खात नाही, फेकून देतो.
घे चल. हो इकडं. हे बघ, हे घेतो.
बघू काय वीराने काय घेतलं दाखव बघू. छान आहे का? आवडलं ना? साठी आलो होतो गावात, इतके दुकान आहे आणि इतक्या प्रकारच्या, इतक्या व्हरायटीच्या राख्या आहेत, तर आपलं कन्फ्युज होतं. आम्ही शेवटी ना यांना सांगितलं दुसऱ्यांना, ते बरे बाकीचे कॉमन आहे, त्याच्यामध्ये वर्क वगैरे असतं बाप्पाच्या वगैरे, अशा सुंदर सुंदर रुद्राक्षाच्या राख्या आहे. पण कसं ते मुलांकडनं हे होऊन जातं कधी कधी, आपल्याकडनं नको वाटतं देवाचं हातात. सिम्पल अशा छान राख्या घेतल्या, त्यांनी सिलेक्ट केलंय. आणि शिवसाठी पण एक अशी गोंड्याचीच rakhi घेतली, म्हणजे जेणेकरून तो तोंडात वगैरे नाही घालणार. पाहिलं खाल्लं त्यांनी केलं. तर आता आम्ही नाक्षी येतो घ्यायला जायचं आता घरी. लागतो का तू? हम्म? छान आहे ना? थांबतो का आजीपाशी थांबतो तू शिव?
आवडत खेळ आमच्या पोरीला लय खेळ आवडत बाई.
हा. देवांना आवडते. खाली ठेव बाळा ताट, खाली ठेव ताट, ताट खाली ठेव. असं साधंच ताट तयार केलंय मी, कारण की देवांना नंतर मी पण घरी नाही आता चालली मी, त्याच्यामुळे हळूहळू हळू तेलातलंच तेल सांडते. थांब बस खाली थांब, अंगठी ठेवते मी. तर देवांना आहे ना ओळून घेते विरा. तर देवपूजा पण आज खूप अशी घाईघाईच केली मी. बाप्पाला लावा दे बाप, बरं ठीक आहे बाळकृष्ण, कारण की बाळकृष्ण तिचा भाऊ आहे हो ना वीरा. ती दादा होण्याच्या आधी म्हणजे शिवचं जन्म.
शिव थांब बाजूला ये तू. घेणार आहे अक्षु त्याला 2 मिनिटं.
चल चल इकडे चल चल धर.
सुपारी घे, सुपारी आणि सोनं घे.
चल.
बाबांच्या डोक्यावर ना फिरव 3 वेळेस. धर दोन्ही हातामध्ये पॅक. हो, इडा पिडा जाओ वरती, असं असं इडा पिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. हम्म. हा, लाडू खाऊ घाल पप्पांना. rakhi बांध चल आता.
जाऊ दे, आई बांधून देतो.
दादाला पण किती आनंद झाला. काय रे? हा दे दे. काय रे बापडे,
गाई पाय.
गाई मेंढ्या. दादाची फ्रेंड आहे ना दादा? त्याला ये ये कर ना तू, ये ये करा, ये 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 करा.
अंघोळच गेलं तर केलंय का?
गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा.
माणूस
हळदी कुंकू घेऊन हाती अंबाबाईला येतो किती.
नानू, तुझ्यासाठी काय आणलंय मी?
ते.
नाही, चेनने अजून काय आणलं? तुला कोण आवडतं जास्त? कोण आवडतं?
भाऊ.
तसं नाही, तू काय बघतीय आता?
स्वामी.
स्वामी. मग काय आणलं?
ते.
कोणती?
चांदीची.
हो, पण कोणती? मी दाखवते हा तुला.
काय या अगरबत्त्यांना गेलो गाडी.
चांदीचं आहे का ग?
हा. ए, स्वामी आजोबा.
लागली कोणाला?
ही वा, खूप सुंदर आहे ग. स्वामींचं पेंडंट आणलंय राधुनी विरासाठी. वाव, कितीला बसलं ग?
1500ला दोन्ही मिळून.
1500ला
दोन्ही पण.
पेंडंट आणि साखळी ग.
हम्म.
भारी आहे ग. जाऊन दाखवतो तुम्हाला मी, किती छान असं आहे. खूप दिवसात चालू होतं, मला असं वाटलं वेगळं असेल, पण महाराजांचं हे आज किती छान मस्त आहे. धर काय शिवला नाही आणलं ना माझ्या? शिवला पप्पा घेणार आहे त्याच्यावाले, दाजी घेणार आहे.
बापरे.
बघू बाळा कसं दिसतंय. हे वाव.
मी चालले बिस्किट घ्यायला. तुम्हाला कसं वाटलं माझा पेंटेस कमेंट करून सांगा. तुम्हाला पण असं पाहिजे तर माझ्या माव शिकून घ्या.
<laughs> मावशी कोण घ्या बरं का पेंडंट सगळ्यांना, ठीक आहे ना? तुझं देते का सगळ्यांना?
नको.
तर मम्मी आज छान आहे ना छोलेची भाजी करणार आहे. छोले सकाळीच तिने भिजत टाकले होते. तर आमच्याकडे कोणी कोणी काबुली हरभरे पण म्हणतं, मोठे असतात ते त्याच्यामुळे. तिकडे मम्मीने वरणाला फोडणीसुद्धा दिलेली होती आणि ओझरला गेली होती मम्मी ना, तर मस्त छान खाण्यासाठी बरंच मुलांसाठी खाऊ घेऊन आली. माहेरी गेलं की असंच असतं सगळ्यांच्याच घरी, खूप लाड करतात सगळ्यांचेच. तर मम्मीला म्हणे तुला काय खायचं आहे, तर मम्मीला म्हटलं लस्सी घेऊन ये. मला पण उपवास होता. मी ना वैभव लक्ष्मीचे व्रत आजपासून सुरुवात केली, पण नेमकं काय झालं पूजा नाही मांडली मी, कारण की आपल्या घरी पूजा मांडून मग उपवास वगैरे हे करायचा असतो. तर नेमकं मम्मीकडे यायचं होतं, मग मी म्हटलं उपवास पकडूया, नेक्स्ट याच्यापासून मी पूजा मांडेल असं.
छोटंसं अक्षू आहे ना पोहतो, बघू ते नारळ अक्षू आज चढवतो ना rakshabandhan च्या आदल्या दिवशी चढवतो ना आपण. अक्षू ना पोहतेच नारळ चढायला चालवलंय आता दत्त मंदिरात. विडा घेतला पानाचं, काय घेते ते पान घे ना विड्याचं.
तर आम्ही सर्वांना इथे जेवायला बसलो. अक्षय पूजा करून आला. तर एकमुखी दत्तांचं आम्ही करायचो आधी, पण नंतर ना देव वगैरे करून घेतले. पण मम्मी ती पण सेवा काही सोडत नाही का, चालूच असं यात्रा वगैरे असेल किंवा असं काही असलं पोयते वगैरे चढवायचं. तर इथे राधूने मेहंदीचा कोण हा पटकन रंगतो आणि स्टिकर आणलेले हे बरं पडतं आपल्याला, जर कोणाला डिझाईन येत असले ना तर हाऊस असेल तर हे छान. आता नवीन म्हणजे प्रत्येक गोष्ट अपडेट होत चालली आहे. तर हे तिने गळ्यातलं तिघींसाठी तिने आणले मस्त छान. आता नवीन आलं आहे हे सध्या आता गळ्यात घालण्यासाठी, तर तिघांसाठी घेऊन आली, तीच आणली. तिला खूप हौस आहे, म्हणजे आमच्यासाठी आणतच असते ती, स्वतःसाठी पण आणि आमच्यासाठी वस्तू घेऊन येते दोघींसाठी. तर चला आजच्या ब्लॉगचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तुमचे काही सजेशन असेल किंवा माझं काही चुकत असेल ते पण मला सांगा. छान कमेंट्स पण करा, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला आपले खरंच व्हिडिओ आवडतात की नाही. आणि लाईकसुद्धा करत जा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.